पासून इथे येतो.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बबनराव शामराव भोस, तांदळी दुमाला, तालुका श्रीगोंदा. मी इतक्या दिवशी तुम्हाला इथं कुठलीच अडचण जाणवली नाही. माझी शेती बरी, पण माझं दोन वर्षापासून जरा मुलांचं आजारी असल्यामुळं जर हे झाली, डाऊन झाली शेती. मालाची एकदम व्यवस्था, निवड चांगली, ज्या त्या पद्धतीने ज्या त्या मा निवडला गटाला भाव मिळतो. पट्ट्यांची काय भनभन नाही. सत्सम चला, आता काय अडचण असल्यामुळं आपण काही म्हणू शकतो, पण चांगलंच आहे.
बऱ्यापैकी भोस माझे खूप जुने शेतकरी आहेत. गेले मला वाटते दहा बारा वर्ष,
खबर सहा सात सालापासून येतो मी.
सहा नाही दहा पंधरा चौदा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वर्ष
हा,
अठरा वर्ष.
अठरा वर्ष म्हणजे त्यांनी सांगितलं दोन हजार सहा सात सालापासून.
हा.
ते तर खाली मार्केट होतं, बोर्डच नव्हतं.
हा खालच्या जुन्या दुकानापासून माझ्याकडे येत आहेत.
हा
सतरा अठरा वर्ष ते झालेले आहेत. आणि एक घरच्या काही अडचणीमुळे बाबांना स्वतः इथे यावं लागतंय, पण इथं घरच्यागत वाटतं.
हा,
जरी वयस्कर व्यक्ती आली तरी कुठलाही त्रास नाही.
नाही
डासांनी फोडायच्या लेवलवरचं मार्केट नाहीये.
नाही नाही नाही.
अगदी वातानुकूलित राहण्याची व्यवस्था आहे, संडास बाथरूमची व्यवस्था आहे आणि सकाळी चहा नाश्त्याच्या व्यवस्थेत शेतकरी समाधानाने इथपर्यंत इथून जातो. पण बाबांनी जो अनुभव सांगितला सतरा अठरा वर्षातला, तर अनेक ठिकाणी त्यांनी पण काही ठिकाणी अनुभव घेतले असतील.
गेलतो ना, गेलतो ना, सोलापूरला गेलतो. बसायची सोय नाही. एकदा नजर चुकीने पलीकडे टाकला. मी ते ड्रायव्हरला म्हणलं, इकडे इकडे गाडी घे झोपेत. आणि तिथे गाडी खाली केली. का गाडी खाली केली बघतो इकडं तिकडं. आणि इकडं म्हणलं, हे काय ते अलीकडं काय हा, झोपायची सोय नाही, स्वरा डास ती
हा, नाव नको आपल्याला. हा, पण ठीक आहे, आम्ही झोपायची व्यवस्था केली, पण मालाच्या रेटमध्ये तुम्हाला इतर ठिकाणी ह्याच्यात रेटमध्ये फरक होण्याचं एकच कारण की जर आपल्याला ॲव्हरेजमध्ये दहा वीस रुपये किलो सुद्धा, दहा पाच रुपयाचा सुद्धा जरी फरक पडला पुण्यातल्या पुण्यात सुद्धा किंवा इतर मार्केटमध्ये तर पंचवीस रुपयाचा फरक पडतो.
नाही बरं वाटतं.
हा शेतकरी अनुभव सांगतो जागेवरचा आणि मार्केटचा.
आणि मार्केट
पण हा अनुभव देण्यासाठी आज दोन वर्ष आम्ही सातत्यानं ह्या निसर्गाशी आपण झुंजतोय, आम्ही पण मार्केटशी झुंजतोय. कारण इथला व्यापार ज्यावेळेस संपतो महाराष्ट्रातला, त्यावेळेस व्यापारी Rajasthan Gujrat ला जातो. म्हणून आपण Rajasthan मध्ये मार्केट चालू केली, Gujrat मध्ये चालू केली, Nashik ला चालू केली. त्यामुळं ग्राहक वर्ग आपल्याकडे ज्यादा प्रमाणात टिकून आहे.
टिकून
का आम्ही रेट देऊ शकत नाही, आम्ही काही डोक्या विकत नाही. आमच्याकडे जो ग्राहक आहे तो रेट देतो आणि ग्राहकाची बाराही महिने साखळी ही क्लिअर असल्यामुळं आज भोस सारखी मंडळी इथं समाधान राहत आहेत.
आणि
आज पाहिलं तर इथं उभं राहायला जागा नाही एवढी ग्राहकांची संख्या आहे ही प्रत्येक मार्केटमध्ये.
हा
आणि त्यामुळं तुम्हाला जाग्यावर कोणतरी एक दोन व्यापारी येणार, दोन काय दोन तीन आली तरी तीच त्यांची टोळीतली माणसं फिरवत असतात. म्हणजे एकाने जायचं जास्त
हम्म.
परत कमी माग, अजून कमी मागा.
मागायचं, दुसऱ्याने यायचं कमी मागायचं, आणि तिसऱ्याने परत येऊन त्याच्यात अजून कमी मागायचं.
अजून तर
त्यामुळे मग म्हणतो तो पहिला वालाच बरोबर होता. अशा ह्याच्यात शेतकरी फसला जातो. तर माझी विनंती आहे की जाग्यावर देण्याबद्दलच माझं दुमत नाहीये, पण जाग्यावर देताना योग्य रेट मिळतो का हे तपासणं गरजेचं आहे.
नाही, योग योग्य रेट मिळत नाही ते तर वेगळंच, पण समजा ती निवड जर केली त्यांनी
आणि इथं
हा,
रिजेक्शन
रिजेक्शन तर मग ते राहिलेलं मालाच काय करायचं आपण?
रिजेक्शन.
मग त्यासाठी पुन्हा एक तर तोच रेट कमी मागतो आणि कमी रेट मागितल्याच्या नंतर मग आपल्याला नाईलाज आणि दहा वीस कॅरेट असतात, कशाला जायचं मार्केटला म्हणून देऊन टाकतो
हां.
द्या.
देऊन टाकतात.
आणि खरं त्या वीस कॅरेटमध्येच आपला फायदा वाढलेला असतो.
हा, आणि तेच काय करतो ते मग तो आम्हाला देता का आम्हाला देता का, मग त्या मापचं अजून रिजेक्शनमध्ये करायचं चांगलं त्या मापचं.
बरोबर आहे.
आणि मग हे जर समजा आपल्या हा दीड हजाराला आपल्याला ही कॅरेट पडत पडत असेल चांगल्याचे, नाही ते मग पाचशेने द्या, मग का काय बरं आहे.
ती कमी रेटमध्ये घ्यायचे तर. ती सहाशेनेच मागतात.
आणि मग ह्यो चांगला माल बी त्यात वाढला जातो. गेल्या वर्षी आमच्या इथं एक जणाला काय केलं, त्याच्या नव्वद कॅरेट ह्या चांगल्या भरल्या आणि साठ कॅरेट ह्या रिजेक्शनच्या भरल्या.
आयुष्य.
आणि मी तिथं गेलो, म्हणलं अरे हे काय भानगड आहे? म्हणलं आता ती त्यांनाच दिले, कसं दिलं हे? आता हे दीड हजार म्हणलं सहाशे रुपयाने कॅरेट. म्हणलं हे कॅरेट उचल आणि केडीकडे जाऊन दे, म्हणलं कुठं नको, हे सातशे हजारात सुद्धा देऊ नको म्हणलं. त्यांनी ती कॅरेट हिथं आणल्या होत्या.
मग इथला अनुभव काय आला?
तर हिथला अनुभव त्याला जवळजवळ अकराशे रुपयाने कॅरेट पडले
सरसकट.
म्हणजे पंचवीस रुपये किलोची वाढ झाली, पंचवीस दुने पन्नास, पाचशे रुपये कॅरेटला
सरसकट. वाढ झाली हिथं.
पाचशे रुपये वाढ झाली.
वाढ झाली. मला सांगा, योगायोगाने आता डाळिंबाचे रेट जास्त आहेत, आपल्याला पैसे जास्त झाले असं वाटतं, पण ह्याच्यापेक्षाही जास्त पैसे करायचे असतील तर आपण ही त्याची काळजी घेतली पाहिजे.
इथंच इथंच आलं पाहिजे.
निसर्गाची अवकृपा आपल्यावरती कोलमडते आणि अशात कुठं पाऊस झाला तर नुकसान होते, पाऊस नाही झाला तर पाणी नाही आहे, त्यामुळे नुकसान होतंय.
पाणी नाही.
त्यामुळं बोसनी जे सांगितलं की अठरा वर्षाच्या अनुभवामध्ये इतर ठिकाणी गेल्यावर बी त्यांना काय अनुभव आला, दुसऱ्या मार्केट मला कुणाला नावं ठेवायची नाही, पण एकच माझी विनंती आहे की मी शेतकरी आहे, शेतकऱ्याच्या व्यथा जाणून मला काहीतरी मार्केटमध्ये बदल करावा ही भावना ठेवली पाहिजे.
नाही नाव ठेवून काय कर
ठीक आहे, आपलंही तारंबळ थोडीशी दोन मार्केट उभी केल्याच्या नंतर आपली धावपळ झाली, पण अशाही परिस्थितीत शेतकऱ्यांनी आपल्याला साथ दिली, आपल्याला कुठं डावललं नाही आणि आजही एक नंबरची आवक आपली पुण्यामध्ये. आजची जर तुम्ही पाहिले तर एक नंबरची आवक आहे का नाही?
आहे ना.
एक नंबरची आवक ही पुण्यामध्ये आणि त्या ग्राहकांची भूक ही त्या प्रमाणात असल्यामुळे ग्राहक रेट देत आहेत आणि जिथं थोडा जरी माल असेल तरी ग्राहकाची भूक नसेल तर रेट मिळत नाहीत, अशी परिस्थिती शेतकऱ्याला जेव्हा जाणवते. म्हणून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की महाराष्ट्रात अजून एक महिना मार्केट चालू व्हायला लागणार आहे, एक महिना. आणि जरी माल आपण तिथं नेला तर त्याचं मार्केटिंग नाही झालं, त्याचं ट्रान्सपोर्टिंग नाही झालं तर ते कमी रेटमध्ये घेणार आणि आपलं नुकसान करणार. त्यामुळं आपले कांद्याची गाडी असेल, पालेभाजीची गाडी असेल, त्यातनं थोडा थोडा जरी माल आणला तरी आपल्याला या ठिकाणी पैसे हे बनणार आहे.
हम्म.
अजून आता तुमच्यासारखे जे वयस्कर शेतकरी आहेत आणि त्यांची मुलं नोकरीला आहेत किंवा व्यवसायाला आहेत आणि ते मार्केटपर्यंत येऊ शकत नाही, ते जागेवर देतात, त्या शेतकऱ्यांसाठी काय सांगाल तुम्ही?
जाग्यावर द्यायचं. त्या शेतकऱ्यांना सांगितलं, त्यांनी मला आपलं जायलाच कोणी नाही बुवा, काय करावा मग आता बरं आहे, आलं इथं ते द्यावा. पण आता तसल्यांना जर आपण सांगायला गेलं त्यांना पटत बी नाही. त्याला इकडून भरपूर यायला आलेलं असतं मुलांच्याकडून, आणि मग हे तर चला कसं खवाय ना का असं बी होतंय.
ते व्यापारी साधतंय.
हा.
पण एक लक्षात घ्या की बाबांनी सांगितलं की इकडनं भरपूर आला असेल तरी पण खरा जो शेतकरी ज्यांनी मूळ या
स्वतः.
कष्टाने कष्टाने
स्वतः काबाड कष्ट करून मुलाला घडवलं असेल, अधिकारी केला असेल, व्यापारी केला असेल, तरी त्याला जर अनुभव आला बाबांसारखा तर मला असं वाटतंय की अजून थोडासा फरक करतील आणि मार्केटमध्येच जावं.
हं. तेच फरक होईल ना.
आणि मार्केटमध्ये तुम्ही आल्यामुळे तर काय फायदा होतो का? तुम्ही आला म्हणून भावाला चांगला मिळाला का? तुम्ही आला म्हणून मालाची निवड चांगली झाली, असं काय घडतं?
तसं नाही काय घडत.
काहीच नाही.
ते जसं तिथं रेगलवर निलाव काय होईल त्या पद्धतीने चालतं.
मग तुमच्याकडे बघून थोडाच रेट मिळतो, मालाकडे बघूनच रेट मिळतो.
नाही मिळत. आमच्याकडे बघून फक्त आम्हाला पैसे देतात बा ताबडतोब.
पैसे लवकर आम्ही देतो बघा ज्येष्ठांना.
एवढं होतं.
ज्येष्ठ जर आला तर त्याला पहिल्यांदा प्राधान्यानं पैसे जास्त लवकरात लवकर, कारण त्यांना थोडासा जास्त दिवस ऊब जरा मिळाली पैशाची तर वय वाढल, अजून जगण्याची इच्छा वाढल. बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
असो, बाबांनी आज चांगली मुलाखत दिली. तर असे जे वयस्कर असतील त्या बाबांना मी नक्कीच विनंती करेल, आपल्या घरात जर कोण पुण्याकडे येण्यासारखा नाहीये आणि म्हणून जाग्यावर देत असाल तर तुमचा मुलगा म्हणून मी त्या मालाची ही नक्कीच काळजी घेईल आणि या ठिकाणी जे पैसे मिळणार आहेत, जागेवरती जे पैसे मिळणार त्यात नक्कीच तफावत ही राहिलेली असेल.
फरक पडतो. हे तर फार फुटलेला माल सुद्धा जातो ना, मग तिथं तर फेकूनच द्यावा लागतो. पण ते खालून दोन नंबरचा एक नंबरचा माल असेल त्याची सुद्धा लय राळ राळ होती ते.
लय राळ होती.
आणि मग ते जर त्या व्यापाऱ्याने मागितला पुन्हा मग तर त्याची कवडी किंमत.
असे असंख्य अनुभव, म्हणजे हे नुसतं पुण्याच्या दुकानात मी सांगत नाहीये, Nashik च्या दुकानावर तीच परिस्थिती आहे, इंदापूरच्या दुकानावर तीच परिस्थिती आहे, Rajasthan मध्ये तीच परिस्थिती आहे, Gujrat मध्ये तीच परिस्थिती आहे.
हा.
फक्त ज्यावेळेस आम्ही जातो तेव्हा शेतकऱ्यांना बोलतं करतो, पण ज्यावेळेस मी त्या ठिकाणी शेतकऱ्यात उपलब्ध नसेल तर शेतकऱ्याच्या भावना या आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत. पण प्रत्येक ठिकाणी याच भावना, मग तो Gujrat मधला शेतकरी असो, Rajasthan किंवा महाराष्ट्रातला किंवा कर्नाटकमधला शेतकरी शेतकरीच आहे, शेतकऱ्याच्या भावना त्याच आहेत.
नाही ना. शेतकरी.
आणि म्हणून आपण एकदा जागेवर देण्यापूर्वी एकदा मोकळं मार्केटला आलं पाहिजे. आणि बाबांनी जसा सतरा अठरा वर्ष हा अनुभव ह्या दुकानाचा घेतलाय आणि इतरांना जो अनुभव घेण्यापासून तुम्ही वंचित असाल आणि जागेवर देत असाल किंवा इतर मार्केटला जात असेल तर आपण एकदा मोकळं नक्कीच मार्केटला याल ही अपेक्षा करतो. धन्यवाद.